Hello, good morning. My name is Rima Hari from 9 and I am Ovi Sawant from class 3D. नमो नमः. अहं निषाद आगच्छतु आगच्छतु वर्णानां संवाद शृणोतु. अरे भैया, ये चना कितने का है? बहन जी, दाम तो 10 रुपए है, पर इसकी ताकत करोड़ों की है.
Good morning.
Good morning.
काय खाते ओवी?
घी पोडी डोसा.
आज ओवीचा प्रोजेक्ट आहे. आज Knowledge fair ओवीचा.
Knowledge fair.
आज सगळ्या पॅरेंट्स समोर Ovi बोलणार आहे. So Ovi, best of luck.
पप्पा, माझ्या खालच्या बाहेर जेव्हा होतं ना नॉलेज फेअर सारखं सायन्स एक्झिबिशन, तेव्हा मी एकदा पण खोकली ना बोलताना.
हो, मस्त.
हो.
आज पण तसाच करा. Okay, best of luck. Okay, मस्त बोला.
Thank you.
Thank you.
चार माणसं लागतातच ना ओवी
खाली बस.
काय झालं
तुम्हाला?
खाली बस.
विसरता नाही येत मला.
पाऊस येणार वाटतं, रेनकोट घाला. किती वाजलेत आता?
किती वाजले आता?
हा,
7:45.
म्हणजे किती इंग्लिश मध्ये
7:45.
कळतं तुम्हाला कडे?
आईने शिकवलं.
सो हा आहे आजचा मॉर्निंग टी विदाऊट शुगर. आणि हळदीचं पाणी नाही टाकलं का?
नाही, संपली ना पण गावी गेलो तर आणणार होतो.
संपली.
बजरंग बली.
आणि आमची ओवी तयार आहे. टाइम बघा, चला झाला, चला लवकर लवकर चहा पितो मी. बाबा पण म्हटलंय गुड मॉर्निंग आता.
इज्जत नाही.
आले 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 आले. आणि अरे माझ्या पण पडते वा.
All the best.
आईच्या पडले.
हो, आईने ऑटोमॅटिक आशीर्वाद दिला.
All the best बेटा. All the best.
Automatic आशीर्वाद म्हणजे कसा असतो तो?
म्हणजे आई असं बसून असं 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 करत होती ना, तर मी आईला बोलली उठा एक मिनिट.
हा,
मग आई बोलली ना, मम्मी बोलली पाया पडायचे, मग आई असंच आशीर्वाद दिला
व्हेरी गुड. चला चला चला. एवढा वेळ घरी बसलेलो तेव्हा पाऊस नाही आला, तर निघायच्या वेळी बरोबर पाऊस आला. काय करणार यार. चला, हे बघ, हे असं असतं. सावकाश. काय <laughs> बसलंय काळूराम.
ना.
तेव्हा प्रॉप्स पण आहे. प्रॉप्स घ्या, कुठला तरी पाहिजे ते घ्या. चष्मा घ्या, चष्मा. ती काठी घ्या चष्म्याची, हळू हा. आणि आतमध्ये जाऊन लावा आतमध्ये. हे पण पकडा. इकडे बघा, सेल्फ रिलायंट इंडिया. चष्म्यावर चष्मा दिसतोय. चला, बाकीची मुलं पण आली आहेत बघा त्यांच्या प्रोजेक्ट घेऊन. चला.
चला, फायनली घरी पोचलो. आता जातो जिमला. मग आम्ही सगळे मिळून जाणार आहे 11 वाजता ओवीचा प्रोजेक्ट बघायला. ओवीचा आणि इतरांच्या इकडे पाऊस चालू झाला. किती दिवस झाले असं पावसात असं मनसोक्त नाही भिजलो. मरतायत बघ कसे. सध्या कोणीच नाही आलंय, मीच आहे. आधी 3 मिनिट ट्रेडमिलवर थोडा वॉक, मग थोडा कार्डिओ आणि मग फुल बॉडी वर्कआउट चालू करायचा. चल, झाला वर्कआउट. आता घरी जाऊन नाश्ता करायचा आहे आणि मग ओवीच्या शाळेत जायचं आहे. आंघोळ करून, ऑब्विसली आंघोळ करून. नाश्ता आला काय? आणि हा आहे आजचा नाश्ता. आता वाजलेले आहेत 10:15. आंबोळी चटणी.
तिकडे पाठवलं नाही राहुलकडे?
राहुलकडे पण पाठवलं त्यांनी.
पाठवलंय ना.
हां, आणि पप्पा आता करतायत चहा आणि आंबोळी चटणी.
बर.
खाल्ली, चटणी खाल्ली ना पप्पा? चांगला झाला होता ते. काय पोडी डोसा, घी पोडी डोसा.
घी पोडी डोसा.
तुम्ही
ओवीने खास बनवून घेतली माझ्याकडून पोळी सकाळी सकाळी. फ्रीजमध्ये आहे डबा भरून.
डबा भरून.
मी सकाळीच बनवून घेतली माझ्याकडून.
सो फायनली फ्रेश होऊन आंघोळ करून रेडी झालोय. आता मी, प्रणिता आणि मम्मी आम्ही चाललोय शाळेत. पप्पा नाही, पप्पांना थोडं फिरायला बिरायला कंटाळा येतं. सो आम्ही तिघं चाललोय. मम्मी आणि प्रणिता रिक्षाने चालले, मी स्कूटरने चाललोय, कारण तिकडे मोठी गाडी लावायला जागा नाही आहे. मम्मी रेडी झाली. या या, स्वागत आहे.
हाँ, ऑटोग्राफ बाद में ले.
<laughs>
अरे गर्दी गर्दी गर्दी, लिफ्ट में जाऊया आपण.
चला.
गर्दी झाली ना, लिफ्ट में.
हो मित्रांनो, ओवीच्या शाळेत आम्ही पोहोचलोय आणि तिकडे पहिली एक ऍक्टिव्हिटी होती, पण ऍक्टिव्हिटी त्याच्यात मला फर्स्ट प्राइज मिळालं कॅरमचं. आणि हा, मी हे सांगायला थांबलो की आजचा ब्लॉग साधा जरी असला तरी मोठा असू शकतो, कारण एवढे सगळे लहान मुलं आहेत, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे आणि त्यांचे प्रोजेक्ट जे त्यांनी मेहनत घेतली त्यांनी त्यांच्या पालकांनी, ते दाखवायचा प्रयत्न असणार माझा आजच्या ब्लॉगमध्ये. सो I hope तुम्ही समजून घ्याल आणि आता हा ब्लॉग एन्जॉय करा पुढे. चला.
Then the water will come up and from the straw it will move and the turbine will spin.
Nice.
Very nice.
Okay, let's see.
So our project name is Learning Machine of Maths Cube. Here is a cubes and here is a number.
Okay.
You have to find. You have to take first take
Open this for me. Acha, open this for me. My God, 491.
And if you click on the correct one, then it will blink here. And if you click on the wrong one, it will not blink.
Correct असेल
So like this, you have to find it.
4912. Okay, so I have to find the
Which number of cube this is. You have only 3 chances. So the dirt will be trapped over here, and this is a fan which will help the boat to move
Nice.
8,000.
So you have to find which number of cube this is. From this, and you have only 3 chances.
मला काय आलेलं माहिती आहे का? 4193.
किती वाईट वाटलं.
पण पहिल्या ह्याच्यात हे केलं मी. हा मग 3 स्टार्स, 3 स्टार्स. नाही नाही, दिसतंय दिसतंय.
दिसतंय.
3 stars, 3 stars, 3 stars.
आपण गोरे आहे ना, म्हणजे काय.
Yeah, thank you so much.
And I'm Reva Omkar Vaidya from class 7. Today we bring a smart solution to a common problem, which is accident prevention at U-turn. When the first car comes near the U-turn, the system immediately turns on the red light. The red light gives signal to other cars that U-turn is signal. The second car comes near the U-turn, it will also see the red light and the red light tells the second car to wait. Our project shows how a simple red light can prevent accidents. Thank you.
भाई मैं जाऊँ क्या? <laughs>
Good morning, sir. My name is Bhargav from class 7. Our topic is mandala. Can we explain?
Yeah, go ahead and explain.
The name mandala comes from Sanskrit word circle. The earth itself is a mandala. We all living thing and non-living thing are part of a mandala. There are many types of mandala, but we have made this project. Now I will show how it works.
Thank you. अरे चालू कर. इलेक्ट्रिसिटी दिख नहीं रहा. हाँ, इलेक्ट्रिसिटी दिख रहा.
Flicker light.
Nice, thank you.
Podcast Explorer. So, in 1666, Sir Isaac Newton created the color wheel to understand the relationship.
मस्त आहे का?
What is that?
Water absorber.
Water absorber, nice.
बघू दे मला हेल्प करा.
Show me the working project.
ये पाइपलाइन से पानी फ्लो होगा और फिर इधर से वैक्यूम जनरेट करके ये पानी का प्रेशर यहाँ आ गया है.
Wow, nice. Can I take this home after your project?
<laughs> No.
<laughs> Thank you. Wow, this fast. Show me again. Wow.
Hi, I am Gayatri. I will explain how.
So is this the button?
Yes.
Can I press it?
Yes. Press. मेरा दोस्त है.
अच्छा, Nice.
बहुत अच्छा बना है.
Project name comparison study of Earth and Mars.
हे बघून घ्या, पुढे आपल्याला कामात येणार आहे. आपका नाम क्या है? अंशुमन है आपका नाम.
Just show me the working project. Nice, nice, nice. Welcome to Knowledge Fair 2025-2026. आणि हे सगळे मुलं आहेत. हाय करा सगळे, हाय. <laughs> नाही, आमची Ovi हाय नाही करता बसली इकडे. हाय करा. <laughs> आता सगळ्यांचा लहान मुलांचा ब्रेक टाइम आहे म्हणून सगळे पालक बाहेर उभे आहेत, आम्ही पण. तर फायनली आम्ही आलो आहे आता Oviचा प्रोजेक्ट लाईव्ह आणि रनिंग बघायला.
तो होळीला खाऊन होऊ दे पहिले, थांबा जरा.
त्याच्याबरोबर आता रिवा आहे. पाणी पिऊन घ्या, पाणी पिऊन घ्या. अरे रे, ते AQI पाडलं ते.
Good morning, my name is Rima Hari. I'm from 9th and I am Ovi Sawant from class 3D. I am going to Tell you how air pollution in cities is a big problem. Vehicles and factories make the air dirty, smoky and bad and health problem to breathe. Namaste. This is our clean, green neighborhood. We keep under 50 for healthy feeling. We travel by cycles or EV buses, not smoky cars. We plant native trees. They are natural air purifiers. We segregate waste, wet, dry, and e-waste daily. Leaves and peels go to a small compost pit. Rooftop solar gives power without smoke or noise. No burning trash and no unnecessary honking. Clean streets, LED lights, and rainwater harvesting help our city.
I hope all children are done with the bread.
Clean air means fewer illnesses and happier My city, my clean.
I request the teachers and the class to guide the students to finish off the
Thank you.
वाह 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 वाह.
tiffin and be ready with the project explanation as parents started visiting the classroom.
किसने बनाया project? project किसने बनाया? Project किसने बनाया? बोलते सबने बनाया.
Good morning, sir. I am Arfa Vijay Kadam.
हा,
Assembly of India adopted the tricolor as the national flag. Hello, I'm Priyanka. I'm current and quality of the national
ही नियती आहे, Ovi ची बेस्ट फ्रेंड है ना. हा हा, आता गेम काय करायचंय? गोट हे बघ. हा, okay, goat is done.
Boat.
Boat, पोट, हे काय पोट? अरे होत ना. ए कोट, कोट, हे बघ कोट, कोट.
हे दोन्ही.
हे पण फिरू. मोन, मोन is a word. मोन, मोन, मोर, मोर.
काय पण
अरे तो ती स्पेलिंग चुकली का माझी? मोर असतो ना.
पप्पा काय प्लीज करू नका, टायमर संपायला आलाय. ए नाही नाही नाही, हे बघा रोल पण होऊ शकतो.
Roar roar roar. बकरी रोर करताय ना, बकरी रोर करताय ना. अरे कोण रोर करताय? लायन. हा वही वही लायन. <laughs> हा बोला.
My name is Mantra. My is Barbara. My topic is Das is Deutschland. That is in Germany. That is
Express. बघू बघू एक मिनिट. अंताक्षरी एक्सप्रेस, क्या बात है. मम्मीनी बनवलंय फायनली. काय बनवलंय?
अंताक्षरी एक्सप्रेस.
अंताक्षरी एक्सप्रेस. घर, रथ, हवा, वन, नदी, दार, रुमाल, पूर्ण अंताक्षरी एक्सप्रेस. वा, स्टार दो, स्टार दो उनको. टीम नॉकआउट. हा बोलो,
Hello parents, welcome. My name is
parent पण बोलो, भैया बोलो.
Today our project is mathematics and fractions, types and examples. A fraction represents a part of a whole. For example, sharing of a cake. If you have one cake or pizza, you have to share one piece. And fraction is written as numerator tells how many parts you have, and the 8 denominator tells the total parts the whole is divided into. Based on numerator and denominator, fractions are classified as proper fraction, improper fraction, like fraction, unlike fraction, equivalent fraction, unit fraction, and mixed fraction. This is a fraction.
हसतो.
Our topic is and our subject is maths. Let's start. Speakers in
Open for me.
multiplication sign.
Multiplication sign. Oh my god.
8, 8 7 8 7
8. रडेल मी आता, मला नाही. 7 8 56 मुझे मालूम था. Thank you, thank you. ये अभी मैं पूछू क्या? 9 8 जा.
9 8 72.
वाह. अरे तुम्हाला 11 10 जा.
110 100.
अरे अरे कैसे? हा
Transparent object are things that we can see easily.
Hold something behind it, you can see the light clearly because it is transparent object.
हे ऐक ना, मला आज रात्री गावी जायचंय, टॉर्च देणार का?
चने वाला, गर्मा गर्म चने.
काय गरमागरम चणेवाला, वा, खाऊ शकतो मग? एका डाळी ठेवले आहेत, चणा खाऊ शकतो? चणेवाला तुम्ही कोण? हा
ग्राहक.
काय ग्राहक? अच्छा, तुम्ही ग्राहक आहे, वा वा. मग चणे चणे बोलू हे बघ, चणे बोलू हे का
खाऊ नको.
खाऊ शकतो ना? खायसाठीच आहे, खायसाठीच आहे.
तुमच्या लोकांना जास्त आणायला लागतात त्याला.
My name is Varshika Mukesh Surve. My name is Malhar Mukesh Surve. अरे भैया, ये चना कितने का है? बहन जी, दाम तो 10 रुपए है, पर इसकी ताकत करोड़ों की है. अच्छा, ऐसा क्या खास है इसमें? अरे बहन जी, चना खाने से हमें ताकत मिलती है, ऊर्जा मिलता है और हमारा पेट भी साफ रहता है. बच्चे हो या बड़े, सबके लिए फायदेमंद होता है. वाह, मतलब यह तो जिम जाने से सस्ता और अच्छा है. बिल्कुल, यह स्वादिष्ट चने खाकर आपके दांत भी तालियां बजाएंगे. अच्छा भैया, तो मुझे भी थोड़े चने दे ही दीजिए और इन्हें भी दीजिए. क्यों लोगे ना चना?
और इधर देख के बोलिए, सब लोग खाइए चने.
सब लोग खाइए चने, चने भी खुश हो जाएंगे.
काय उच्चारण काय? अच्छा बोला, आणि जोरात बोलायचं, ओके?
नमो नमः. अहं निषाद. आगच्छतु आगच्छतु. वर्णानां संवादः शृणोतु. अस्मिन् वर्णानाम् उच्चारणस्थानं पश्यामः. ऋग्वेद तथा संस्कृतश्लोकानाम् उच्चारणं संस्कृतमाध्यमेन भवति. पञ्चभ्यः कण्ठ्यः तालव्यः मूर्धन्यः औष्ठ्यः दन्त्यः कण्ठ्यः मूर्धन्यः ल.
सर मला फक्त मी एकच विचारणार, ओके? एकच विचारणार. मला त्याचं तू संस्कृतमध्ये सांगायचं. मला भूक लागली ह्याला संस्कृतमध्ये कसं बोलणार?
अहं खूप खादति.
काय काय काय?
अहं खूप खादति.
अच्छा, अहम खूप खादती.
खादति म्हणजे हंग्री.
मस्त मस्त, thank you. आता गेम काय आहे? गेम काय आहे? हा,
Please put your hand inside this box and pick a card.
अच्छा, झ, हा झ,
Can you tell me where this sound comes from?
Palate, palate, palate ना, बरोबर ना?
Your answer is right. Thank you for playing this game.
अरे वा, what I am getting. लाल वाला. आणि परत एकदा बोला ना, ते काय भूक लागली काय? अहम
खूप खादती.
खूप खादती. अहम खूप खादती. हा चला, भारत को जानो.
ते माहिती तो नाही खाणार आहे.
हा स्टार्ट.
भारतीय.
नमस्ते, मेरा नाम रुद्र, मेरा नाम मेघा. हम कक्षा 3 के छात्र आपके सामने लाए हैं भारत को जानो प्रोजेक्ट, जिसमें हम दिखाएंगे अपना गौरवशाली भारत. आइए पहले चलिए इतिहास की ओर. इतिहास. भारत का इतिहास है बहुत पुराना. नालंदा और तक्षशिला जैसे विश्वविद्यालयों ने बढ़ाया था मान. झांसी की रानी, गांधी जी और भगत सिंह जैसे वीरों ने देश को दिलाया आजाद हिंदुस्तान. कृषि. भारत एक कृषि प्रधान देश है. यहाँ किसान दिन रात मेहनत करते हैं. यहाँ होते धान और गन्ने की खेती. कृषि है भारत की असली शक्ति.
ते ओळखीतले प्रोजेक्ट बघून झालेत. इकडे एक आता मी मावळ्यांचा एक प्रोजेक्ट बघितला, तो बघायसाठी आता मी खास आलो. दाखवतो मला आपले मावळे दाखवतो. मावळे एकदम तगडे दिसत आहेत आणि इकडे दोन किल्ले आहेत. कुठले किल्ले आहेत ते आता सांगतील. रायगड आणि प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराज की. Very good.
The fort of Jagdishwara Temple, where Maharaj used to pray, Samadhi Sthal, where Maharaj breathed his last, Bazar Peth. Here the shopping was used to be done. Ai Shivkani Devi Mandir. It is also a temple where Maharaj used to pray. Ganga Sagar Talav. The stones of this talav was used to make the Raigad Fort more huge and beautiful. Raj Sadan. It is the Darbar of Shivaji Maharaj, where more than 6,000 hours were used in It is the Rani Bazaar. It is the chamber of the six queens of Shivaji Maharaj. A thief from where criminals were punished by throwing them off. Hirkani Bridge. The wall built in honor of the brave woman who climbed on the fort at night for her rape. Mena Darwaja. It is the main entrance from where we can
Pratapgarh Fort. Pratapgarh Fort was built in 1656 by Moropant Trimbak Pingale at North Satara. We have to start the Pratapgarh from the steps. After climbing 300 steps, we enter the Nagar Darwaza. And in the right side of Nagar Darwaza, there is a burj. In the burj, fun fact about that burj is you can see Raigad Fort from there in summer.
Of Rege sir and Pele sir from RD Academy, which is we are conducting the 11th, 12th science here. Only the academic subjects till the last year. But today,
सत श्री अकाल सारे यार. मैं हाँ पंजाब वाला मुंडा, भंगड़ा मेरा नाच, ते लस्सी मेरा ड्रिंक. ਤੁਹਾਡਾ ਪਿਆਰ ਨਾਲ ਸਵਾਗਤ ਕਰਦੇ ਹਾਂ. ਆਹਾ ਆਹਾ.
1 2 3 4 5 6 7 8 1 2 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. खम्मा गणी पधारो सा. हूँ आयु राजस्थान सु, घूमर मेरी शान, घाघरा चोली मेरी जान. आज के रंग बिरंगे प्रोग्राम में थारो दिल से स्वागत करूँ.
तर फायनली संपलेला आहे शाळेतला प्रोग्राम. हो हो हो, फायनली संपलेला आहे शाळेतला प्रोग्राम आणि आता आम्ही चाललो आहे घरी. मी ॲक्च्युली चाललो आहे घरी Oviला घ्यायला. आता प्रणिता आणि मम्मी थांबणार आहे, कारण आम्हाला आता जायचं आहे बाहेर, जरा काम आहे. सो I hope तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल. खूप बरं वाटतं असे लहान मुलांचे प्रोजेक्ट बघितल्यावर. असं वाटतं की आपण सगळे मुमेंट्स, माझे सगळे लहानपणीचे जे मुमेंट्स होते ते सगळे मला आठवले प्रोजेक्ट्सचे आणि हे सगळं. खूप मजा आली. खूप चांगली शाळा आहे, असं सगळं ऑर्गनाईज करते, अरेंज करते, बघायला खूप मजा येते. फायनली Oviचा प्रोजेक्ट संपून आम्ही आता प्रोजेक्ट सोडून विसर्जन करून घरी आलोय. तर घरी ठेवला नाही, कारण तो घरी जाणार तर काय 5 दिवसांनी फेकण्याच्या ऐवजी आम्ही आजच तो विसर्जन.
पाच नाही तर उद्याच गेला असता.
हा, आणि आता मस्त दमलोय आम्ही, मस्त दमलो नाही, दमलोय आम्ही, मस्त झोपणार आहे आणि मग संध्याकाळी तुम्हाला भेटतो. चला बाय. आजचा ब्लॉग तसा पण मोठाच झालाय, बाय. सो मित्रांनो, आम्ही झोपून आता उठलोय. ॲक्च्युली खूप लेट झालं आणि हा ब्लॉग पण आता खूप मोठा झालाय, म्हणून मी आता हा ब्लॉग इथे संपवतो आणि आज Ovi आमचं ऑफिशियल ब्लॉग एंड करेल. बोला.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया उद्या.